ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल दहाणे आणि रोटरी क्लब ऑफ इंडिया सटाणा बागलाण यांचे संयुक्त सामाजिक कार्य, रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन. सटाणा ब्लॉसम इंटरनॅशनल स्कूल आणि रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेत आदर्श रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला पालकांनी भरभरून प्रतिसाद दिला. ओपन हाऊसच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिरात तब्बल 75 पालकांनी रक्तदान केले. काही पालकांचे हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे ते रक्तदान करू शकले नाहीत, मात्र त्यांची सामाजिक कार्यातील उत्सुकता आणि कर्तव्य भावना निश्चित प्रेरणादायीच आहे. कार्यक्रमाची सुरुवात शाळेचे डायरेक्टर माननीय चेतनजी पंडितराव पाटील यांनी रक्तदान करून केली. प्रियांका राजेंद्र अहिरे, 6वी एमएट्री या वर्गातील विद्यार्थिनीने सर्वाधिक रक्तदाते आणले आहेत. तिचे विशेष आभार शाळा प्रशासन व रोटरी क्लब ऑफ सटाणा बागलाण यांच्या मार्फत करण्यात आले. शाळेचे चेअरमन, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, प्राचार्य, शिक्षक वर्ग आणि रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी या शिबिराचे आयोजन यशस्वी केल्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे आभार मानले आणि समाजासाठी असे उपक्रम भविष्यातही राबवण्याची ग्वाही दिली. शाळेच्या वतीने या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व पालकांचे मनपूर्वक अभिनंदन आणि कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.